Maha Prapanchच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, नुकताच mumbai मध्ये SHIVSENAच्या म्हणजे उबाठा सेनेच्या कार्यकर्त्यांसाठी एक मेळावा झाला. या मेळाव्यामध्ये उबाठा सेनेच्या उबाठा गटाच्या ज्येष्ठ नेत्यांची भाषणं झाली. त्यानंतर उद्धव ठाकरेंचं भाषण झालं, आदित्य ठाकरेंचं भाषण झालं. आदित्य ठाकरे यांनी हे सुद्धा सांगितलं की संजय काकांसोबत दिल्लीमध्ये फिरायला फार मजा येते. संजय काकांची दिल्लीमध्ये ह्या वट आहे, संजय काकाची दिल्लीमध्ये त्या वट आहे. काय वट आहे आम्ही सगळ्यांनी बघितलेली आहे. कोणीही हुंगत नाही यांना दिल्लीमध्ये. हे लग्नामध्ये बुंदी खायला मिळावी म्हणून हे अनाभूत जसे पोहोचतात तसे हे तिथे पोहोचलेले असतात. आता एक कॉमन गोष्ट, कॉमन सेन्सची गोष्ट आहे मित्रांनो, की उद्धव ठाकरे आपल्या चिरंजीवांसह आणि पत्नीसह दिल्लीला गेलेले होते विधानसभा निवडणुकीच्या आधी अँटोनियो मायनोला भेटण्यासाठी. 2 दिवस यांना अँटोनियो मायनो म्हणजेच सोनिया मातांनी भेट दिली नाही. तिसऱ्या दिवशी फक्त 10 मिनिटांसाठी भेटल्या. ही यांची वट, यांची स्वतःची. आणि हे म्हणतात की भोंगा राऊतांची खूप वट आहे म्हणे तिकडे. काही वट नाही आहे. लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्याचा निकाल लागला. जेव्हा निकाल लागल्याच्या दिवशी हे सगळे विरोधी पक्षाचे नेते तिथे जमलेले होते, तेव्हा राहुल गांधी वेगवेगळ्या नेत्यांची चर्चा करत होते आणि हे महाशय अशी हाताची घडी घालून इकडून तिकडे फक्त फिरत बसलेले होते. शरद पवारांनी सुद्धा यांना कोपऱ्यात उभं केलं होतं तेव्हा. ही यांची वट. दिल्लीमध्ये शरद पवारांच्या निवासस्थानी हे खुर्च्या उचलून घेऊन जातात अशा, त्याचे फोटो आहेत सोशल मीडियावर. ही यांची दिल्लीतली वट आणि ह्याचं यांना खूप कौतुक. काय तर म्हणे संजय काकांसोबत दिल्ली बघायला फार मजा येते. जी मजा पंतप्रधान narendra modi यांच्यासोबत सुद्धा येणार नाही. मी खरं सांगतो तुम्हाला की मजा संजय काकांसोबत येते म्हणे, यांना ते कौतुक. अरे तो कौतुक सोहळा होता का तुमचा कार्यकर्ता मेळावा होता? तू माझी खाजव मी तुझी खाजवतो अशातला प्रकार झाला का? मी तुमचं कौतुक करतो, तुम्ही माझं कौतुक करा म्हणून. असो, हरकत नाही. त्यावर एक व्हिडिओ झालेला आहे आमचा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, एकदा चेक करा तुम्ही तो व्हिडिओ सुद्धा. आता उद्धव ठाकरे यांचं जे भाषण झालेलं आहे ते नेहमीप्रमाणेच सुमार दर्जाचं भाषण आहे. का हो, नळावर बायका सुद्धा खूप छान भांडतात, एकदम असतो त्याच्यात हे वजन असतं त्या भांडणामध्ये सुद्धा. ह्यांच्यात तो दमच नाही. त्याचं कारण असं आहे, बोलत असताना यांना शब्दच सुचत नाही. आता उद्धव ठाकरे यांनी भाषणादरम्यान बरेच मुद्दे मांडले. आता त्या सगळ्याच मुद्द्यांवर बोलायचं झालं तर हा व्हिडिओ कदाचित 5-7 तासांचा होईल, त्याच्यामुळे 1-2 मुद्द्यांवरच बोलूया, कारण ते मुद्दे खरंच खूप महत्वाचे आहेत. आधी हा व्हिडिओ बघा मित्रांनो, म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या त्या भाषणाचा जो आम्ही आता नेमका उल्लेख केला, सुमार दर्जाचं भाषण, हे नेमकं कसं आहे हे तुमच्या सुद्धा लक्षात येईल. आम्हाला कल्पना आहे की तुम्हाला यांचा चेहरा बघवत नाही किंवा यांना ऐकावंसं वाटत नाही, त्यामुळे मोठा व्हिडिओ यांचा अजिबातच टाकत नाही आहे. एक छोटीशी क्लिप संदर्भासाठी आपण वापरत आहोत, तेवढी एकदा बघून घ्या, म्हणजे त्यावर आपल्याला सविस्तर बोलता येईल. बघा उद्धव ठाकरे काय बोलतायत.
SHIVSENA प्रमुखांनी जे सांगितलं होतं की मी महाराष्ट्रामध्ये मराठी आहे आणि देशामध्ये मी हिंदू आहे, असे मी गुजरातमध्ये गुजराती आहे पण देशामध्ये मी हिंदू आहे, बिहारमध्ये बिहारी आहे पण देशामध्ये मी हिंदू आहे, ही आमची hindutva ची व्याख्या आहे. आज संपूर्णपणे तुम्ही नासून टाकताय hindutva hindutva, जय श्रीराम. अहो जय श्रीराम आम्ही सुद्धा म्हणतो, पण आम्हाला भाजपा मुक्त राम पाहिजे. हा राम तुम्ही तुमचा त्याच्यावरती शिक्का उमटू शकत नाही, राम आमचा सुद्धा आहे. आणि म्हणूनच मी माझ्या शिवसेनेच्या वचननाम्यामध्ये जे एक वचन दिलं होतं पुन्हा मी करणारच. राज्य तर आपण आणणारच, हे असं तसं नाही मी सोडणार यांना, असं तसं सोडणार नाही. आपलं सरकार आल्यानंतर प्रत्येक जिल्ह्यात मी आपल्या दैवताचं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर उभारून दाखवणार म्हणजे दाखवणारच. आम्ही जय श्रीराम बोलूच, पण त्यांना तुम्हाला सुद्धा भाजपवाल्यांनो जय शिवराय, जय शिवाजी, जय भवानी बोलायला लावलंच पाहिजे आणि ते तुम्हाला आम्ही लावूच. जर तुम्हाला कोणी बोललं जय श्रीराम, ठीक आहे जय श्रीराम, पण जय शिवाजी जय भवानी पण बोल, तोपर्यंत त्याला सोडू नका, सोडू नका त्याला. तर तुम्ही आता आम्हाला दैवतावरून भांडणं लावायला निघालात. आजपर्यंत या mumbai मध्ये जेवढी जेवढी संकटं आली, नैसर्गिक आपत्ती असेल, अतिरेक्यांचा हल्ला असेल, स्वतःच्या प्राणाची पर्वा न करता त्या संकटात उडी मारून जीव वाचवणारा माझा शिवसैनिक आहे. गोमूत्राची बाटली हलवणारा RSSचा किंवा भाजपचा कार्यकर्ता नाहीये. हे जे SHIVSENA प्रमुखांचं मगाशी भाषण दाखवलं ना, तेच आग आपल्या अंगामध्ये पाहिजे. का पाहिजे परत SHIVSENA प्रमुखांचं भाषण तुम्हाला दिलंय ना तुम्हाला त्यांनी? अरे संपूर्ण आयुष्य त्यांनी उधळून टाकलं आपल्यावरती. काय आपण आपल्याला जी त्यांनी जी काय जडणघडण केली ती काय अशीच नुसती काय मातीचे गोळे बनवायला नाही केली. जो महाराष्ट्र आपण म्हणतो दगडांचा देश, होय आम्ही आहोत, दगड आहोत. आणि माझे आजोबा जे बोलायचे देव काय शेंदूर फासला सर, जर दगडाला शेंदूर फासला तर देव, नाही तर तो धोंडा आहे. आम्ही धोंडे आहोतच. जो कोणी आमच्या महाराष्ट्राच्या मुळावर येईल त्याचा कपाळ मोक्ष करण्याची ताकद आमच्या या सगळ्या मराठी मनामध्ये आहे.
आणि मग अशा वेळेला त्या ज्या काय कवितेच्या ओळी आहेत, माझ्या मना बन दगड दगड बनवून आपण यांना सामोरं गेलं पाहिजे. हे सगळे आपल्याला पिळवटून टाकतायत अगदी. म्हणजे त्यांची ज्या दिशेने वाटचाल सुरू आहे, आता संजय तुम्ही जे सांगितलं, जसं पुतीन जिंकला, हिटलर सुद्धा जिंकला होता हो. हिटलरचा जर का तुम्ही इतिहास पाहिला तर हिटलरला सुद्धा 90%, 95%, 97% मतं मिळाली होती. पुतीनला सुद्धा आता अलीकडच्या काळामध्ये बहुमत मिळालेलं आहे आणि तसंच ह्यांना बहुमत मिळतंय. हे बहुमत खरं मत नाहीये, ही सगळी लांडी लबाडी करून मिळवलेली सत्ता आहे.
ऐकलं? उद्धव ठाकरे आता इतके द्वेषाने पिसाटले आहेत, इतके पिसाळलेले आहे की या द्वेषापायी आपण काय बोलतोय हे यांना सुद्धा कळत नाहीये. कसं तर उद्धव ठाकरे यांनी स्वतःच स्वतःला शिवी देऊन टाकली. आता तुम्ही म्हणाल की या एकंदर पूर्ण क्लिपमध्ये यांच्या या बोलण्यामध्ये एकाही शिवीचा उल्लेख नाहीये, मग तुम्ही असं कसं म्हणू शकता की उद्धव ठाकरे यांनी स्वतःच स्वतःला शिवी दिलेली आहे? उद्धव ठाकरे यांचा विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यानचा एक व्हिडिओ खूप व्हायरल झालाय. जय श्रीराम म्हणणाऱ्यांना मी हरामखोर म्हणतो असं हे स्वतः बोललेले. आणि या व्हिडिओमध्ये ते काय बोललेले आहेत? भोय भोय आम्ही सुद्धा जय श्रीराम म्हणतो, म्हणजे स्वतःच स्वतःला शिवी दिली ना. चला काही का असे ना, या निमित्ताने काय होईना प्रभू श्रीरामांचं नाव यांच्या मुखावर आलं. किती ढोंग करावं, किती नाटकं करावीत माणसांना. आणि आम्ही पण रामभक्त आहोत म्हणे, पण आमचं hindutva तुमच्यासारखं नाही. कसं तुमचं hindutva? तुम्हाला राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याचं सविस्तर निमंत्रण होतं, ते निमंत्रण तुम्ही नाकारलं. ना तुम्ही गेले ना तुमचा पोरगा गेला, काहीच नाही. त्यावर तुम्ही गंगा स्नानावर सुद्धा अभद्र टीका दिलेली आहे. तुमच्याकडून हेच अपेक्षित आहे म्हणा, कारण ज्याप्रमाणे अंधारेंसारख्यांना तुम्ही पक्षामध्ये उपनेते बनवता, त्यानंतर नंतर तर वाण नाही पण गुण लागला अशी अवस्था तर होणारच. त्यामुळे आदित्य ठाकरे काय किंवा तुम्ही काय किंवा भोंगा राऊत काय, हिंदूंच्या विरोधामध्ये बोलल्यानंतरच आपण काहीतरी मर्दुमकी गाजवलेली आहे असं तुम्हाला लोकांना वाटायला लागले नाही. आता तुमची ही लागण आता राज ठाकरेंना देखील झालेली आहे की काय अशी शंका मनात यायला लागली आहे, कारण ते सुद्धा कुंभमेळ्यावर काही पण बोलून गेलेले आहेत. असं त्यांच्यासाठी एक वेगळा व्हिडिओ आहे, आज तुमच्यासाठीच व्हिडिओ बघताय. देश खड्ड्यात चाललेला आहे, mumbai तोडण्याचा डाव, खंजीर कोथळा, अमक धमक हे दे, एवढं सगळं बोलण्याची गरज काय आहे?
जे लोक जय श्रीराम म्हणतात त्यांना जय शिवाजी जय भवानी म्हणेपर्यंत अजिबात सोडायचं नाही, अजिबात सुट्टी द्यायची नाही. अरे जे लोक जय श्रीराम म्हणतात ना ते जय भवानी जय शिवाजी सुद्धा तितक्याच स्वाभिमानाने आणि गर्वाने म्हणतात. तुम्ही लोकांमध्ये कधी मिसळतच नाही, तुम्ही लोकांमध्ये कधी जातच नाही, त्याच्यामुळे तुम्हाला माहित नाहीये. डबक्यात राहणाऱ्या बेडकाला असं वाटतं की हे डबकं म्हणजे जग आहे आणि त्या डबक्यातल्या त्या वास्तूला, तिथे उपलब्ध असणाऱ्या वस्तूंना बघून त्याला असं वाटतं की जगात सगळीकडे असंच आहे. आणि ह्या डबक्यात जसे आपण राजे आहोत तसेच या जगात सुद्धा आपण राजे आहोत. त्याचप्रमाणे उद्धव ठाकरेंच्या गटाची अवस्था झालेली आहे, उद्धव ठाकरेंची अवस्था झालेली आहे. सगळ्या जगाला हे स्वतःच्या एका वेगळ्याच चष्म्यातून बघतात, त्याच्यामुळे यांना असं वाटतं की फक्त हेच खरेत आणि बाकीचे सगळे खोटे, हेच फक्त रामभक्त आहे. हे म्हणतात भारतीय जनता पक्षाचं रामभक्त असणं हे नकली आहे म्हणे, पण तुमचं असली आहे का? आणि तुमचं असली आहे कशावरून? तुम्ही तर जय श्रीराम म्हणणाऱ्यांना हरामखोर म्हणता. गंगा स्नान मी करणार नाही, मला माझं पावित्र्य नष्ट करायचं नाही, हे मुक्ताफळ तुमचे आमदार उधळतो. भोंग्याबद्दल आता ह्या व्हिडिओमध्ये आम्ही अजिबातच बोलणार नाही. त्याचं कारण असं आहे की हा माणूस कोणत्या लायकीचा आहे, काय पात्रतेचा आहे हे महाराष्ट्राला माहीत आहे. वेळ कशाला वाया घालवायचा विनाकारणच. तुम्ही म्हणता की महाराष्ट्रामध्ये आम्ही सत्ता आणणार आहोत, अहो थांबा ना आता 5 वर्ष जरा, 5 वर्ष आहेत आता अजून. या 5 वर्षामध्ये पुलाखालून खूप पाणी वाहून जाणार आहे. या 5 वर्षामध्ये तुमच्या सोबत आत्ता जेवढे आहेत ना तेवढेच तुम्ही टिकवून दाखवा फक्त. शक्यता अत्यंत कमी आहे. रोज उठून तुमच्या पक्षाला हादरे बसायला लागले, तुम्ही कुठल्या भरोश्यावर 5 वर्षानंतर सत्तेत येणार आहात? यायचंच असतं तर याच टर्मला तुम्ही सत्तेत आले असते, मात्र असं झालेलं नाहीये. लोकांना कळून चुकलेलं आहे की आपण ज्यांना मतदान केलं होतं ते खरे गद्दार निघाले आणि स्वतःच्या स्वार्थासाठी पवारांच्या मांडीवर जाऊन बसले, सोनियाच्या चरणामध्ये आपली निष्ठा वाहून बसली. ती चूक लोकांनी दुरुस्त करून घेतली आहे स्वतःची स्वतः. mumbai महानगरपालिका वाचवण्यासाठीच ही धडपड चालू आहे ना तुमची सगळ्यांची, पण गेली mumbai महानगरपालिका तुमच्या हातून. मित्रांनो लिहून घ्या, यावेळी उबाठा गटाला mumbai महानगरपालिकेमध्ये सुद्धा विरोधी पक्ष नेता बनण्यासाठी धडपड करावी लागणार आहे. यांची अशी अवस्था मुंबईमध्ये होणार आहे. लक्षणं सगळी तीच दिसतात, चिन्ह सगळी तीच दिसतात. क्लीन स्वीप मारणार यावेळेस महायुती mumbai महानगरपालिकेमध्ये, लिहून घ्या माझा. आणि हे काही मी ज्योतिष वगैरे काही सांगत नाहीये, हे राजकीय गणित आहे. सरळ सरळ ज्याप्रमाणे लोक यांना वैतागलेले आहेत ते बघता mumbai महानगरपालिका आता यांच्या ताब्यामध्ये लोक देतील असं अजिबात वाटत नाहीये. एकीकडे महायुतीवरचा विश्वास लोकांचा वाढत चाललेला आहे, आणि दुसरीकडे यांची विश्वासार्हता कमी होत चाललेली आहे आणि हे असलं काहीतरी फुटकळ बोलतात ना हे भाषण करत असताना, त्याचमुळे लोकांचा याच्यावर अजिबात विश्वास राहिलेला नाही. हे झटक्यात हिरव्या मतदारांचं लांगुल चालन करायला सुरुवात करतात. आता मध्येच भस्कन यांना hindutva आठवायला लागलेलं आहे. हे अचानक रामभक्त सुद्धा झालेले आहे, जे म्हणत होते की आम्हाला वेळ भेटला तर आम्ही रामाचं दर्शन घ्यायला जाऊन. सगळ्यात मोठी चेष्टेची मजेची गोष्ट मित्रांनो यांनी केली भाषणात. ते काय बोलून गेले की काहीही झालं तरी आम्ही सत्तेत येणार आणि माझ्या वचननाम्यामध्ये मी जे लिहिलेलं आहे की महाराष्ट्राच्या प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये मी छत्रपती शिवाजी महाराज यांचं एक मंदिर उभारणार. ज्या माणसाला स्वतःच्या बापाचं, स्वतःच्या वडिलांचं, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक बांधता आलं नाही, ते म्हणतायत मी छत्रपती शिवाजी महाराजांचे सगळीकडे मंदिर बांधेन म्हणून. स्वतःच्या वडिलांचं स्मारक बांधण्यासाठी सुद्धा यांना DEVENDRA FADANVIS यांच्याकडेच जावं लागलं. DEVENDRA FADANVIS यांनीच मंजुरी दिलेली आहे आणि म्हणून mumbai च्या त्या महापौर बंगल्याच्या एका भागामध्ये वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक बनतं. हे किती जणांना माहिती आहे? ठाकरे आडनाव आहे म्हणून हे पिता पुत्र तिथे जाऊन प्रेस कॉन्फरन्स घेतात, याचा अर्थ असा नाहीये की त्या स्मारकासाठी यांनी धडपड केलेली आहे म्हणून. किती वर्ष झाली वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना आपल्यातून जाऊन? एक तप उलटेल ना आता, उलटलंय ऑलरेडी. आणि यांना आत्ता आठवण येऊ लागली स्मारकाची. इतकी वर्ष काय झोपा काढत होते हे? मातोश्री दोन तर लय टोलेजंग बांधली, मातोश्री 3 लंडनमध्ये खतरनाक बांधली, एकदम जोरदार. मग स्वतःच्याच वडिलांचं स्मारक नाही बांधता आलं का? पैशांवर स्वतःच्या अरे वर्गणी गोळा करायची असती ना. निष्ठावंत शिवसैनिकांनी स्वतःने लाखो रुपये दिले असते तुम्हाला स्मारक बांधण्यासाठी, मात्र नियत चांगली पाहिजे ना त्यासाठी. तुम्हाला खायचेच पैसे सगळीकडेच, त्याच्यातही खायचे असतील तुम्हाला, काय सांगता येतं? आणि हे म्हणे छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर बांधणार आहेत. अहो छावा या सिनेमावर पत्रकारांनी तुमची प्रतिक्रिया विचारली तर ती देता आली नाही तुम्हाला, पळपुटेपणा केला तुम्ही. तुम्ही म्हणता इतिहासाला विसरा, जे झालं ते झालं म्हणून, आणि वरतून तुम्ही म्हणता आमचं hindutva ह्याव आणि आमचं hindutva त्याव. hindutva हा शब्द तरी कळतोय का या लोकांना? hindutva म्हणजे काय हे तरी यांना माहीत आहे का? हा सगळ्यात मोठा प्रश्न सध्या निर्माण झालेला आहे या लोकांच्या बाबतीमध्ये. तुर्तास या व्हिडिओमध्ये इतकंच मित्रांनो. यांच्या बाबतीतले अजून काही व्हिडिओज यांच्या या भाषणाच्या आजूबाजूचे संदर्भातले आम्ही तुमच्यासमोर आणणारच आहोत. तेव्हा वेळोवेळी आमच्या व्हिडिओजला बघत चला, प्रतिसाद देत चला. अजून जर Maha Prapanchला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं, नव्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आपण प्रपंच परिवाराच्या माध्यमातून नवे नवे उपक्रम राबवायला सुरुवात केलेली आहे, ज्यापैकी पहिले उपक्रम आपण राबवत आहोत ते म्हणजे ज्येष्ठांसाठी त्यांच्या औषधांची सेवा पुरवणे, रुग्णसेवा पुरवणे आणि शालेय विद्यार्थ्यांच्या शालेय फीचा, शालेय खर्चाचा भार उचलणे, तर तिथे हातभार लावणे, हे काही मुख्य उपक्रम आपण सुरू केलेले आहेत. या बाबतीतली सविस्तर माहिती आम्ही तुम्हाला व्हॉट्सअप करून देऊ. तेव्हा 8855099843 या प्रपंच परिवाराच्या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला व्हॉट्सअप करा. सदस्य नोंदणी आणि उपक्रमांच्या माहितीबद्दल आम्ही सविस्तर माहिती तुम्हाला व्हॉट्सअपवर देऊ. हे सगळे उपक्रम व्यवस्थित चालवण्यासाठी आपण सदस्यांकडून ऐच्छिक शुल्क घेणार आहोत. हे ऐच्छिक आहे, ज्याची जेवढी इच्छा तेवढे देऊ शकता. यासाठी कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीने पैसे देणं गरजेचं नाही. कुटुंबातल्या एका व्यक्तीने जरी दिले तरी ते सफिशियंट आहे. त्या पूर्ण कुटुंबासाठी परिवार काम करत आहे याची आम्ही तुम्हाला ॲश्युरिटी देतो, खात्री देतो. मात्र हे शुल्क का करायचं आहे? कारण आपण योजना खूप मोठ्या प्रमाणावर राबवायला सुरुवात केलेली आहे मित्रांनो. इथे आर्थिक गणित बसवायचे आहेत काही आपल्याला. हा सगळा पैसा जो आहे हा एक एक पैसा आपल्याला आपल्या परिवाराच्या सदस्यांसाठी वापरायचा आहे. या सगळ्या योजना आपण परिवाराच्या सदस्यांसाठीच सुरुवातीला करणार आहोत, म्हणून परिवारामध्ये तुमचं नोंदणीकरण आवश्यक आहे. तेव्हा या बाबतीतले डिटेल्स आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपवर कळवू. तेव्हा स्क्रीनवर जो नंबर तुम्हाला दिसला, जो या स्क्रोलमध्ये सुद्धा आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, 8855099843 सेव्ह करून घ्या. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून या सगळ्या उपक्रमांना राबवण्यासाठी आम्हाला सहकार्य मिळेल आणि आमचं मनोबल सुद्धा वाढेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट मधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu प्रपंच. hindu प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांचे पवित्र असे मूळ भजन, ज्या भजनामध्ये सेक्युलरिझमच्या नावाखाली, सर्व धर्म समभावाच्या नावाखाली अल्लाला सुद्धा जोडण्यात आलं. मात्र असं भ्रष्ट झालेलं भजन गाऊन प्रभू श्रीरामांची